नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज तुम्हाला माहीतच पडलं असेल, मी तुम्हाला आज विदर्भ स्पेशल गोळे भाताची रेसिपी बनवून दाखवणार आहे. एकदम मऊ लुसलुशीत आणि इतका खमंग लागतो, तुम्हाला दुसरं कोणताच भात खाण्याची गरज पडणार नाही. म्हणजे पोळणीचा भात, बिर्याणी राईस, वरण भात काहीच खाणार नाही हा एकदा तुम्ही भात बनवला तर. तर मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि ह्या भांड्यामध्ये मी एक मोठी वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता, फक्त इंद्रायणी तांदळाचा वापर करायचा नाही. आणि ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. रेसिपी बनवायची असेल तर कोणतंही भांडं तुम्ही सेट करून त्याच भांड्याने संपूर्ण माप घ्यायचं आहे. म्हणजे तुमचं माप बरोबर निघालं तर रेसिपी चुकण्याची शक्यता कमी असते. आणि जितकं प्रमाण मी तांदळाचं घेतलेलं आहे त्या प्रमाणामध्ये जवळपास 5 ते 6 लोकांसाठी हे गोळे भाताची रेसिपी पुरेल इतकं मी बनवत आहे. तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माप दिलेलं आहे. आता ह्या तांदळाला आपल्याला स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याच्यामधला स्टार्च बाजूला व्हायला पाहिजे. तांदूळ निवडताना तुम्हाला भात मोकळा होईल असाच तांदूळ निवडायचा आहे. म्हणजे इंद्रायणी तांदळाचा भात बनवायचाच नाही, कारण की इंद्रायणी तांदळाचा भात एकदम चिकट होतो. जो भात मोकळा होतो त्याच तांदळाचा आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. आता ह्या तांदळाला मी स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेतो. अगोदर 2 ते 3 वेळा स्वच्छ धुलेला आहे तांदळाला. आता बुडेल इतकं आपल्याला याच्यामध्ये पाणी भरायचं आहे आणि किमान आपल्याला 5 मिनिटं तर ह्याला भिजत ठेवायचं आहे. तर मंडळी, इथे भात शिजवण्यासाठी मोठीशी कढाई घेतलेली आहे आणि ह्या कढाईमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी टाकायची आहे आणि मोहरीला चांगल्या प्रकारे चटकू देऊ, म्हणजे मोहरीचा कच्चेपणा निघून जाईल. आता या फोडणीमध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि थोडा वेळ ह्याला थंड करून घेऊ. म्हणजे थोडंसं थंड झालं तेल तेव्हाच आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. असं थोडंसं तेल थंड झालं की याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि पाणी किती टाकायचं आहे, ज्या वाटीने मी तांदूळ मोजून घेतलं होतं त्याच्या दुप्पट पाणी टाकायचं आहे, म्हणजेच की 2 कप पाणी टाकायचं आहे, म्हणजे 2 वाट्या पाणी. आता ह्या पाण्यामध्ये पाव चमचा हिंग टाकायचा आहे चव चांगली येण्यासाठी, अर्धा ते पाव चमचा हळद पावडर, चवीनुसार मीठ आणि एकदा ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व जिन्नस पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव होतील आणि हलकीशी उकळी येण्याची वाट पाहायची आहे. छान अशी उकळी आली पाण्याला की गॅस एकदम स्लो करायचा आहे आणि भिजत ठेवलेले तांदूळ या पाण्यामध्ये हळूवारपणे काढून घ्यायचा आहे. पाणी वेगळं करून टाका बरं का, नाहीतर पाण्यासोबतच टाकचाल. आता याच्यावर आपल्याला लिंबू पिळायचा आहे. लिंबू पिळल्याने चव तर चांगली येतेच, शिवाय एकदम भात मोकळा मोकळा मऊ होतो आणि चांगल्या प्रकारे एकदा ढवळून घ्यायचा आहे. सर्व जिन्नस भाताबरोबर एकजीव व्हायला पाहिजे. असं चांगल्या प्रकारे ढवळून घेतलं, झाकण लावायचं आहे, गॅसला स्लोच राहू द्या आणि 30% आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. आता जोपर्यंत 30% भात शिजतोय तोपर्यंत आपण इथे भातासाठी गोळे बनवून घेऊ. मस्त खमंग चवीचे हे गोळे आहेत. त्यासाठी मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1 वाटी बेसन घ्यायचं आहे, म्हणजेच की चण्याचं पीठ घ्यायचं आहे. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये 150 ग्राम इतकं बेसन घेतलेलं आहे. सोबतच आपल्याला इथे काही फ्लेवरफुल मसाले वापरायचे आहेत, ज्याच्याने गोळ्याची चव आणखीनच खमंग होईल. सर्वात प्रथम पाव चमचा ते अर्धा चमचा हळद पावडर, रंग चांगला येण्यासाठी, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हिंग चव आणि टेस्ट चांगली येते म्हणून इथे हिंग वापरायचीच आहे. अर्धा चमचा धने पावडर, अर्धा ते 1 चमचा जिऱ्याची पावडर, चवीनुसार मीठ, 1 ते 1.5 चमचा याच्यामध्ये रिफाईंड तेल टाकायचं आहे. गोळ्याची चव आणखीन खमंग येण्यासाठी इथे मी 1 चमचा ठेचा वापरत आहे मिरचीचा. या मिरचीच्या ठेच्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या व एक लहान तुकडा आलाचा घेतलेला आहे. बारीक कापलेली कोथिंबीर आणि इथे मी दही वापरणार नाही, दह्याजागी मी इथे अर्धा लिंबाचा रस वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर दही वापरला तरी चालेल. आता ह्या सर्व जिन्नसांना अगोदर आपल्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्ही विदर्भामध्ये गोळे कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तेल आपल्याला ह्यासाठी वापरायचं आहे, गोळे एकदम मऊसूत होणार आणि एकदम खमंग चवीचे होणार, म्हणून इथे आपल्याला तेल वापरायचं आहे. शिवाय तेल वापरल्याने गोळे खाताना कोरडे सुद्धा लागणार नाहीत, म्हणजेच की घशामध्ये अडकणार नाही, म्हणून तेल वापरायचं आहे. तर मंडळी, असं सर्व जिन्नस बेसनमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालं की आता आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर आपल्याला घट्टसर पीठ पाहिजे, म्हणजे ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी आपल्याला मिक्स करत चपातीपेक्षा थोडंसं घट्ट पीठ मळायचं आहे. म्हणजेच की रोज आपण कणिक मळतो ना, त्यापेक्षा हलकसं घट्ट पीठ पाहिजे. आज मी तुम्हाला दोन पद्धतीने गोळे बनवून दाखवणार आहे. एक पद्धत तर सर्वांना माहिती असेल आणि मी तुम्हाला थोडीशी वेगळ्या पद्धतीने हे गोळे भाताचे गोळे बनवून दाखवणार आहे. चवीला इतके भन्नाट लागतील, नक्की सांगतो 100% तुम्ही ह्याच पद्धतीने बनवणार, इतकं मला खात्री आहे. तर मंडळी पाहू शकता, असं घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे थोडं थोडं पाणी वापरून. आता आपल्याला ह्याचे गोळे बनवायचे आहेत. तुम्ही आकार कसाही देऊ शकता, मुटक्यासारखा आकार देऊ शकता. मी हे साधे सोपे गोळे बनवणार आहे. एकदम लिंबा एवढे एकदम लहान लहान गोळे बनवायचे आहेत. पाहू शकता, असं एकदम गोल गरगरीत गोळे बनवून घ्यायचे आहेत अगोदर सर्व पिठाचे. तर मंडळी आपण पाहू शकता, अशा पद्धतीने संपूर्ण गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. लहान मोठे जसं तुम्हाला आवडतं तसे गोळे असे तयार करून घेऊ शकता. तर ह्या गोळ्यांना आता थोडा वेळ आपण बाजूला ठेवू. एक 3 ते 4 मिनिटापर्यंत 30% तांदूळ शिजले जातात. झाकण काढायचं आहे. पाहू शकता, हे पहा, पाणी अजून आहे आणि 30% तांदूळ शिजलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला अर्ध्या प्रमाणामध्ये हा गोळा टाकायचा आहे, म्हणजे हे गोळे टाकायचे आहे. आणि अर्ध्या प्रमाणामध्ये मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने शिजवून दाखवणार आहे, म्हणजेच की ह्याला वाफवून दाखवणार आहे. हे गोळे आपल्याला भाताच्या मध्ये टाकायचे आहे आणि वरतून भात आपल्याला कव्हर करायचा आहे, म्हणजे पाणी असेपर्यंतच गोळे आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. इतकी महत्त्वाची टिप तुम्ही लक्षात ठेवायची आहे. असं गोळे आपल्याला कव्हर करायचं आहे. आता झाकण लावायचं आहे आणि पूर्ण भात शिजवून घ्यायचा आहे. तर मंडळी इथे दुसरीकडे मी कढाईमध्ये 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे आणि मध्ये अशी रिंग स्टँड ठेवायची आहे आणि त्यामध्ये असं चाळणी ठेवायचं आहे. चाळणीमध्ये हे बाकीचे गोळे ठेवायचे आहेत. चाळणीला थोडंसं तेल लावून घ्या. आता झाकण लावायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे. 3 ते 4 मिनिटापर्यंत ह्याला वाफवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटं झालेले आहेत, झाकण काढायचं आहे. 3 ते 4 मिनिटामध्ये चांगल्या प्रकारे हे वाफले जातात. पाहू शकता मस्तपैकी वाफले गेलेले आहेत. असं काटा चमच्याने चेक करायचं आहे, अजिबात बॅटर चिटकलेलं नाही. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. आता इथे आपला भात ही शिजला असेल, झाकण काढायचं आहे. अरे वा, भात चांगल्या प्रकारे शिजलेला आहे, एकदा चेक करायचा आहे. चमच्याने थोडंसं भात घ्यायचा आहे आणि असा हाताच्या बोटाने असं दाबून बघायचं आहे. एकदम मऊसूद झालेला आहे आणि गोळे सुद्धा चांगल्या प्रकारे स्टीम झाले असतील. पाहू शकता गोळ्याचा आकार सुद्धा थोडासा वाढलेला आहे. आता याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू आणि पुढची तयारी लगेच करून घेऊ. तर मंडळी, फोडणीचं ताक मी तुम्हाला आता बनवून दाखवत आहे. त्यासाठी आपल्याला मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की गॅस बंद करायचा आहे आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे. मोहरी जिरा चटकायला लागले की पाव चमचा हिंग टाकायचा आहे आणि थोडंसं आपल्याला तेल थंड होऊ द्यायचं आहे. त्या अगोदर आपल्याला थोडेसे कढीपत्ता टाकायचे आहे. तेल थोडंसं थंड झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला ताक टाकायचं आहे. मस्त असं फोडणीचा ताक भेटला दुपारच्या जेवणाला काय मस्त रंगत जमेल. असं ताक टाकलं की याच्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार काळं मीठ टाकायचं आहे. रेग्युलर मीठ टाकू नका, काळ्या मिठाने चांगली चव येते. अर्धा चमचा जिऱ्याची पावडर आणि थोडीशी कोथिंबीर टाकल्यावर ह्याला चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. आता मस्त झालं असं फोडणीतलं ताक. तर मंडळी, अशा पद्धतीने एकदा फोडणीतलं ताक बनवून पहा. दुपारच्या जेवणाला उन्हाळ्यामध्ये हा बेत नक्की बनवा. खरंच सांगतो मंडळी, लहानापासून मोठ्यांना नक्कीच आवडेल हे फोडणीतलं ताक. आता थोडा वेळ आपण बाजूला ठेवू द्याला. आता इथे आपल्याला गोळे भाताला तडका द्यायचा आहे. त्यासाठी एक पॅन घेतलेला आहे आणि ह्या पॅनमध्ये पुन्हा 2 चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे पोहे खायच्या चमच्याने. तेल गरम झालं की गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे आणि ह्यामध्ये आपल्याला 1 चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे. सोबतच 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या असं ठेचून घ्यायचा आहे. फ्लेवर चांगला येतो लसणाने. 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा उभ्या कापून घ्यायच्या आहे आणि थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून लसणाचा आणि मिरचीचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. असं चांगल्या प्रकारे मिरचीचा आणि लसणाचा कच्चेपणा गेला तर ह्याच्यामध्ये इथे मी गोल मिरच्या घेतलेल्या आहेत, तडकेवाल्या मिरच्या आहेत ह्या. तुम्ही वाटलंच तर बेडगी मिरच्या वापरलं तरी चालेल. आता शेवटची वेळ गॅस बंद करून ह्याला परतून घ्यायचं, म्हणजे ह्या लाल मिरचीचा पण कच्चेपणा निघून जायला पाहिजे. असा मस्त तडका बनवला गोळे भातासाठी तर चव आणखीन दुपटीने वाढेल. तर मंडळी, अशा प्रकारे तडका पूर्ण झालेला आहे. चला तर मंडळी, सर्विंग प्लेटमध्ये मी तुम्हाला आता गोळे भात काढून त्याच्यावरून तडका पसरवून दाखवतो.
तर मंडळी, अशी सर्विंग प्लेट आपल्याला सजवून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये असा आपल्याला भात काढून घ्यायचा आहे. धगधगत्या उन्हामध्ये स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर असा मस्त एकच बेत बनवायचा आहे, गोळा भात आणि असं फोडणीतलं ताक. आता ह्याच्यावरून आपल्याला जो आपण बनवून ठेवला होता ना तडका, तो पसरवायचा आहे. खमंग तडका पसरवला या गोळ्या भाताला दुपटीने चव वाढते. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.